माझं नाव राधा, माझं वय 28 आहे. मी मेस चालवायचे. माझा नवरा कंपनीत कामाला होता. तसा माझा नवरा स्वभावाने खूप छान होता. घरच्या घरी मी मेस चालवायचे. कंपनीत काम करणाऱ्या मुलांचे डबे घ्यायचे, कारण मला स्वयंपाकही छान बनवायला यायचा. माझ्या नवऱ्याच्या कामाची शिफ्ट असायची. तो त्याच्या कामाच्या वेळेस कामावर निघून जायचा. मी मेसचे सर्व काम करायचे आणि मेसमध्ये लागणाऱ्या सर्व गोष्टी मार्केटमधून घेऊन यायचे. तसे बघायला गेलं तर आमच्या मेसमध्ये 2 मुलं आणि 2 बायका काम करायच्या. मी सांगेल तसं त्या काम करायच्या आणि ती मुलंसुद्धा मी सांगेल तसं काम ऐकायची. मुलं तशी चांगलीच होती. त्यांचं वय 25 ते 28पर्यंत असेल. म्हणजे नुकतीच वयातील मुलं होती. शिक्षण कमी असल्यामुळे ती माझ्या मेसवर काम करत असायचे. दररोजचा नित्यक्रम आमचा चालू व्हायचा. दररोज सकाळी उठायचं आणि जेवण बनवायचं आणि टाईम झालं की कंपनीतली मुलं एकापाठोपाठ यायची आणि जेवण करून जायचे. त्यांनाही कंपनीत जावं लागायचं. असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. एके दिवशी काय झालं, सकाळ झाली. माझ्या नवऱ्याची डे ड्युटी होती. तो उठला आणि उरकून कामावर गेला. त्या दिवशी मेसमध्ये जेवण बनवण्यासाठी मटेरियल नव्हतं. ते मटेरियल मार्केटमधून घेऊन यायचं होतं. मटेरियल म्हणजे भाजीपाला, माळवं, कडधान्य आणि मसाले अशा प्रकारे घेऊन यायचं होतं. त्या दिवशी मी मेसमधल्या त्या 2 मुलांपैकी एकाला सोबत घेऊन चालले होते. पावसाचे दिवस होते. त्या 2 मुलांची नावे सूरज आणि निखिल अशी आहेत. तर निखिलला मी माझ्यासोबत घेऊन जात होते. मी सूरजला म्हटले की सूरज, तू इथेच थांब, निखिल आणि मी मार्केटमध्ये जाऊन येतो. निखिल तसा तब्येतीने खूप चांगला होता. एकदम पैलवानासारखा दिसत होता. त्याच्यासोबत मी पिशवी घेतली आणि निघाले. रस्त्याने चालत असताना चिखलही खूप होता. पाऊस एकदम रिमझिम पडत होता. रस्त्याच्या कडेला एक खड्डा होता. एक फोर व्हीलर आली आणि त्या रस्त्याच्या खड्ड्यातून गेली. तसे आम्ही त्या गाडीच्या शेजारीच होतो. त्या खड्ड्यातील चिखल माझ्या अंगावरती उडला. निखिलने पाहिलं तसं त्या गाडीवाल्याला शिवी दिली. निखिललाही माझ्या अंगावरती चिखल उडलेला आवडलं नाही. हे दोघे पण मेसमध्ये असताना माझ्यावरती लाईन मारायचे. तशी दिसायला मी खूप सुंदर होते. डोळे निळे, केस माझे सोनेरी होते. कमरेचा नाजूक बांधा होता आणि भरगच्च छाती. तसेच शरीर माझं वळणदार होतं. निखिलला त्याचा खूप राग आला. तसे निखिलने त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण ती गाडी खूप जोराच्या वेगाने असल्यामुळे पटकन निघून गेली. निखिल वापस आला. निखिल हे माझ्या साडीवर पडलेले डाग पाहिले. ते मी डाग झाडत होते. तसे निखिलची रूम पण तिथे जवळ होती. निखिल मला म्हणाला, मालकीन तुम्ही माझ्या रूमवरती चला, तिथे मी तुम्हाला मेसमधून साडी घेऊन येतो, तुम्ही तिथे थांबा, पाऊस पण खूप येत आहे. अशा वेळेस मी निखिलला म्हटले, ठीक आहे, मी तुझ्या रूमवरती थांबते, तू माझ्या घरी जा आणि नवीन साडी घेऊन ये. या माझ्या साडीवर चिखल खूप ओढला होता.
तशी साडी घेऊन मी बाजारात जाऊ शकत नव्हते. निखिल माझ्यासोबत त्याच्या रूमवर आला. त्याने मला त्याच्या रूमवर सोडलं आणि तो निघून जातो म्हणून सांगून गेला. मी चटकन दार लावलं आणि फॅन लावला. मला खूप गरम होत होतं. आता मी माझी साडी सोडून बसले होते. निखिल गेला असं मला वाटलं, पण निखिल खिडकीच्या होलातून मला पाहत होता. निखिलने मला पूर्ण उघड्या अवस्थेत पाहिलं होतं. निखिलने खूप वेळ लावला. तो मला पाहिल्यानंतर निघून गेला आणि माझ्या घरून साडी घेऊन आला. साडी देण्यासाठी मी दार उघडलं तसं निखिल तसाच रूममध्ये आला. मी तशी उघडीच होते. साडी मी पटकन गुंडाळून घेतली, पण निखिलला तसं काहीच वाटलं नाही. निखिल रूममध्ये आल्यानंतर निखिलने दार चटकन लावून घेतलं आणि माझ्याशी खूप प्रेमाच्या गोष्टी करायला लागला. मी निखिलला म्हटलं, अरे निखिल, माझं लग्न झालेलं आहे, माझ्यासोबत असं काही करू नकोस आणि हे जर कोणाला कळालं तर खूप वाईट होईल. माझा नवरा मला जिवंत सोडणार नाही. हे असं काही करू नकोस, तू रूमच्या बाहेर जा, मी साडी घालते, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. त्यावर निखिलने माझा हातच पकडला. आता कुठेतरी माझ्या इच्छा अपेक्षा पण पूर्ण झाल्या नव्हत्या. माझा नवरा हा कंपनीत कामाला असल्यामुळे तो माझ्याकडे लक्ष देत नव्हता. मलाही माझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी एक चांगली संधी मिळाली होती. मनात कुठेतरी माझ्या निखिलसोबत करू वाटत होतं आणि तोच निखिलने माझ्यासोबत करायला सुरुवात केली. आता माझ्या मनासारख्या गोष्टी होऊ लागल्या होत्या. त्यामुळे मी पण निखिलला विरोध केला नाही. निखिलला खूप सपोर्ट करत होती. निखिलने माझा परकर उचलला आणि माझ्या कमरेला लावला आणि सगळी उघडी झाले होते. निखिलने त्याची पॅन्ट खाली घेतली आणि मला उलटं केलं आणि जोराने दणके देऊ लागला. निखिल माझ्या शरीरावर किस घेऊ लागला होता. माझ्या शरीराचा खूप सुंदर वास येत होता. आता निखिलने त्याला हवं तसं केलं. तो माझ्या शरीराला चावत होता, कधी चाटत होता. अशा पद्धतीने त्याने माझ्यासोबत नाही नाही ते केलं. कधी निखिल त्याच्या बेडवरती मला बसून करायचा तर कधी टेबलवरती बसवायचा. शेवटी शेवटी निखिलने नंतर माझा एक पाय गळ्यातच घेतला आणि अशा पोझिशनमध्ये मला तो करू लागला होता. मला वाटतं सगळ्यात सुख मला भेटलं. आता माझ्या इच्छा अपेक्षा सगळ्या मेल्या होत्या, कारण निखिलने मला सर्व सुख दिलं होतं. त्याच दिवशी निखिल आणि माझं चांगलं जमलं होतं. आता दरवेळेसप्रमाणे जर मार्केटमधून काय आणायचं असेल तर निखिल आणि मीच दोघंच जायचो आणि निखिलच्या रूममध्ये आम्ही करत बसायचो. निखिलच्या रूमच्या शेजारी आजूबाजूची लोकं सर्वजण पाहायचे. निखिल दररोज मला घेऊन यायचा. त्या शेजाऱ्यांच्या मनामध्ये खूप.
संभ्रम तयार झाला. पण ती लोकं कधी रूमकडे येत नव्हती. आता निखिल जेव्हा मला करायचा तेव्हा माझ्या तोंडून पण आवाज येत नव्हता. आता सगळं माझं अंग ढिलं झालं होतं. पहिल्यासारखं टाईट नव्हतं. निखिल त्याच उत्साहामध्ये मला करायचा. असं दरवेळेस व्हायला लागलं. निखिल रूमवरती आल्यानंतर सूरजलाही ह्या गोष्टी समजायला लागल्या की आपण मेसवरती गेल्यानंतर रूमवरती कोणीतरी येतं आणि ह्या सगळ्या गोष्टी करतं. रूममध्ये नको तसला वास यायला सुरुवात झाली होती. सूरज चांगला मुलगा होता. सूरज त्याची रूम स्वच्छ धुवायचा आणि सगळ्या गोष्टी टापटीपमध्ये व्यवस्थितपणे ठेवून मेसवरती जायचा. शिक्षण झालं नसलं तरीही त्याला सगळ्या गोष्टी कळत होत्या. एक दिवस काय झालं, निखिलने मला त्याच्या रूमवरती घेऊन आला. त्याच दिवशी त्या रूमच्या मालकाला भाडं हवं होतं. आता ते भाडं मागण्यासाठी मालक रूमकडे आला. रूमचं दार ठोकलं तसं मी आणि निखिल उठलो आणि मी निखिलच्या बेडखाली लपले. मालक रूममध्ये आले. मालकाने तिथे पडलेले कपडे पाहिले. ते कपडे माझेच होते. माझी साडी, माझा ब्लाऊज तिथेच होता. ते लपवायला विसरलो होतो. मालकालाही कळालं की इथे कोणीतरी बाई येते आणि तिच्यासोबत निखिल काहीतरी करतोय. आता ही माझी सवय मला चांगलीच भोकणार होती. कारण की त्या दिवशी मालकाने मला शोधून काढलं होतं आणि त्या दिवशी निखिललाही दोन कानाखाली दिल्या होत्या. तसा मालक रंगीलच होता. मालकाने निखिलला मारलं, पण त्याने एक अट ठेवली आणि त्याने कोणाला सांगायचं नाही असं पण सांगितलं होतं. मालकाने निखिलला सांगितलं की मला 4 दिवसात एकदा तिच्यासोबत करायचं आहे. हिला तुझ्या रूमवर घेऊन यायचं जबाबदारी घे, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांनाच ह्या गोष्टी सांगेन असं माझ्याबद्दल निखिलला त्याने सांगितलं आणि दम दिला. निखिलसुद्धा मालकाला घाबरला आणि मालकाची गोष्ट मान्य केली. आता निखिल मला घेऊन मालकाकडे जायचा. असं 2 वेळा झालं. मालकालाही एकही मूल नव्हतं. मालकाला काय करायला जमतच नव्हतं. मालकाची बायकोसुद्धा मालकाला कंटाळलेली होती. शेवटी मालकाने मला भरपूर केलं, पण तो मला काहीच करू शकला नाही. मालकाला काही जमतच नव्हतं. असे मी दुसऱ्याच्या घरी जाते माझ्या नवऱ्याला कळालं. माझा नवरा एक दिवस कंपनीत जातो म्हणून निघून गेला. त्याच दिवशी निखिलने मला घेऊन मालकाच्या घरी आला होता आणि त्याच दिवशी माझा नवरा माझा पाठलाग करत करत मालकाच्या घरी आला. नेमकं त्याला बघायचं होतं की माझी बायको नेमकं करते काय. पहिल्या वेळेस निखिलने माझ्यासोबत केलं. त्यानंतर मालकाने माझ्यासोबत करायला सुरुवात केली. तेव्हा माझ्या नवऱ्याने दार ठोकलं. नवऱ्याने प्रत्यक्ष ह्या गोष्टी बघितल्यावर नवऱ्याचा विश्वासच बसेना. नवऱ्याने सूरजला आणि निखिलला कामावरून काढून टाकलं आणि जी माझी मेस होती ती बंद करण्यास सांगितलं. नवऱ्याने ही गोष्ट माझ्या आईवडिलांना सांगितली.
माझ्या आईवडिलांनी मला सर्व गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितल्या, पण माझ्या नवऱ्याने मला खूपच मारहाणी केली होती. साहजिकच करणार, प्रत्येक नवऱ्याला जर त्याच्या बायकोने हे असं काही केलं तर साहजिकच खूप राग येणार. त्यामुळे बायकोने व्यवस्थित राहायला हवं. नंतर मी माझ्या नवऱ्याला माफी मागण्याच्या लायकीची सुद्धा राहिले नव्हते. मी माझ्या नवऱ्याला आता काय तोंडाने बोलणार होते. माझ्या नवऱ्याने मला सोडण्याचा विचार केला आणि मला त्याने सोडचिठ्ठी दिली. सोडचिठ्ठी दिल्यानंतर मी आता राहणार तरी कोणासोबत होते. माझ्या नवऱ्याने तसंच मला मंदिरात सोडून आला. आता मी घरी पण कोणत्या तोंडाने जाणार होते. मी आता मंदिरातच राहायला सुरुवात केली. कोणीही दर्शनासाठी आले की माझ्याकडे वाईट नजरेने पाहत असायचे. 4 दिवस गेले. मला नको नको झालं होतं, कारण की एकदम भिकाऱ्यासारखी अवस्था माझी झाली होती. पाचव्या दिवशी माझा नवरा मंदिरामध्ये आला. मंदिरात आल्यानंतर मी माझ्या नवऱ्याची माफी मागितली, पाय पकडले, पण नवऱ्याने मला माफ केलं नाही, कारण की मी असा गुन्हा केला होता की पूर्ण माझं चरित्र खराब करून टाकलं होतं. मंदिरात मला सोडल्यानंतर तिथे मला वाचवायला निखिलही आला नाही आणि सूरजही आला नाही आणि तो मालकही आला नाही. ह्या गोष्टीची मला खूप अद्दल घडली. तर कशाप्रकारे माझा नवरा माझ्यापासून दूर गेला हे तुम्ही पाहिलं. पण प्रेक्षकांनो, तुमच्या नवऱ्यासोबत अशा काही गोष्टी करू नका आणि ह्या गोष्टीपासून सावध राहा. मनाला एक निश्चय करा की मी माझ्या नवऱ्याचा विश्वास कधीच मोडू देणार नाही. मी ह्या वासनेच्या ओघामध्ये वाहत गेले होते, पण तीच वासना माझ्या अंगणात आली होती. काहीच वेळेस सुख लिहिण्याच्या मागे मी आयुष्यभराचं सुख गमावून बसले. एकदा लग्न झालं की नवरा हा सर्वस्व असतो आणि त्याच्या इच्छा अपेक्षा करणं आणि त्याला हवं तसं करून देणं हे माझं काम होतं. पण मी काही वेळेस त्याला नाकारल्या होत्या. त्याचाच परिणाम मला नंतर भोगावा लागत आहे. आता माझ्यासोबत कोणीच नाही, माझा नवराही नाही आणि आता माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. प्रेक्षकांनो, ईश्वरचरणी प्रार्थना करते की तुम्ही सावध व्हा. जर तुमच्यासोबत अशा काही गोष्टी घडत असतील तर एक निश्चय करा आणि त्या वाईट मार्गाला जाऊ नका. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब.